ताई नमस्कार, तुमचं काय नाव?
तेजस्विनी अशोक देशमुख.
कुठे राहता?
आणि
काय शेतामध्ये काय पीक आहेत? तुमच्या शेजारी कोण आहेत?
स्मिताताई पंकज कणसे.
तुम्ही त्यांना ओळखता?
हो.
का जिल्हा परिषद निवडणुकीला जर त्यांना संधी मिळाली तर त्यांना तुम्ही मदत करणार?
हो.
का बरं त्यांनाच मदत करणार?
त्या पण आपल्याला मदत करतात.
इकडे काय कुठली कामं मार्गी लावली?
त्यांनी उन्हाळ्याच्या काळात पाणी नव्हतं त्यावेळी त्यांनी खूप भरभरून मदत केली. आपणही त्यांना मदत केली पाहिजे वेळोवेळी.
आता जर त्यांच्या पक्षाने स्मिताताईंना जिल्हा परिषदेची उमेदवारी दिली तर तुमची काय भूमिका राहील?
आम्ही त्यांना पण मदत करणार ना.
तर तुमचं कुटुंब का हा सगळा परिसर?
सगळा परिसर कर.
स्मिताताई विजयी होतील?
हो, आम्ही काळजी घेऊ ना त्याची.